नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल कृषी गाथामध्ये. मित्रांनो, आज आपला विषय की जमिनीमध्ये ऑरगॅनिक कार्बन वाढवण्यासाठी महत्त्वाचा सल्ला. मित्रांनो, जमिनीमध्ये ऑरगॅनिक कार्बन हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आणि हा घटक जर नसेल तर आपल्या मालाची क्वालिटी, जे उत्पन्न येतं त्याची क्वालिटी, झाडाची क्वालिटी आणि त्याचबरोबर इतर सर्व ज्या काही गोष्टी आहेत तर त्या पूर्ण ऑरगॅनिक कार्बनवर डिपेंड आहेत. आणि हाच ऑरगॅनिक कार्बन जर आपल्या जमिनीमध्ये नसेल तर जवळजवळ आपली जमीन कडक येणं, आपल्या उत्पादनात घट होणं किंवा आपल्या झाडांच्या मुळानं वाढणं, त्याचबरोबर सर्व काही जे झाडांचे अवयव किंवा आपली जी उत्पादन क्षमता आहे तर ती पूर्ण ऑरगॅनिक कार्बनवर अवलंबून आहे. आणि त्याचबरोबर आपल्या जमिनीचा सी एन रेशो सुद्धा मेंटेन असणं तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जमिनीचा सी एन रेशो हा दहा एक लागत असतो आणि या दहा एक मध्ये आपल्याला जर एवढा जर सी एन रेशो असेल तर आपलं का काम एकदम चांगलं आहे असं म्हणायला काय अडचण नाही. परंतु त्याचबरोबर आपल्या जमिनीमध्ये ऑरगॅनिक कार्बन सुद्धा चांगल्यापैकी महत्त्वाचं आहे. जर आपल्याला येणाऱ्या दहा ते पंधरा वर्षामध्ये जर आपण याच्यामध्ये काही बदल केले नाही, जमिनीमध्ये ऑरगॅनिक कार्बन वाढवला नाही तर येणाऱ्या पुढच्या वीस ते पंचवीस वर्षामध्ये आपल्याला ओपन फार्मिंग करणं हे जड जाणार आहे. जसं की आपण आज करतोय, पाटपाण्याने शेती करतोय, मोकळ्या पाण्यावरती शेती करतोय आणि त्याचबरोबर रासायनिक खतांचा भडीमार चालू आहे. आणि त्याच्यामध्येच आपण जर याच्यामध्ये बदल करून आपल्या जमिनीमध्ये ऑरगॅनिक कार्बन वाढवलं नाही, हिरवळीचे खतं घेतले नाही आणि अशामध्ये जर आपल्या जमिनीमध्ये ऑरगॅनिक कार्बन मेंटेन नसेल तर शंभर टक्के येणाऱ्या वीस पंचवीस वर्षामध्ये आपल्या जमिनी ह्या पूर्ण नापिकीकडे जाणार आहे आणि त्याचबरोबर जमिनी हे कडक येणार आहेत आणि आपलं उत्पादन सुद्धा याच्या माध्यमातून घटणार आहे. तर मित्रांनो, ऑरगॅनिक कार्बन कसा वाढवायचा याचा महत्त्वाचा सल्ला आपण आज घेऊन आलेलो आहेत आणि तेच आपण करणार आहेत. परंतु तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, एक लाईक मात्र नक्की द्या. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघूयात की ऑरगॅनिक कार्बन कसं वाढवायचं. सुरुवातीला तर जसं की आपले आजोबा पणजोबा होते आणि ते शेती करायचे, त्याच्यामध्ये निसर्गाचा एक नियम आहे नियम आहे जो वरचा भाग असतो तो म्हणजे आपल्यासाठी आणि दुसरा जो भाग असतो तो प्राण्यासाठी, तिसरा जो भाग असतो तो म्हणजे जमिनीसाठी. आता या ठिकाणी एखादं ज्वारीचं ताट धरू आपण, ज्वारी आणि या ठिकाणी ज्वारीचा जो वरचा भाग आहे तर तो आपल्यासाठी, मधला भाग प्राण्यासाठी आणि हे जे खालचं बुडे आणि मुळा हे पूर्ण जमिनीसाठी असतं. आता आजोबा पंजोबा जी शेती करत होते ती म्हणजे पिकांची फेरपालट व्हायची, त्याचे अवशेष जमिनीवर पडायचे आणि त्याच अवशेष कुजून नंतर त्याचं ऑरगॅनिक कार्बन तयार व्हायचं आणि म्हणून इतक्या दिवस आपल्याला ह्या जमिनी साथ देत होत्या. आणि त्याच्यानंतरच आपण कुठंतरी वेगळ्या पिकांकडे वळवलो, आपण जे रोख उत्पन्न आणि चांगलं उत्पन्न देणारं फळपीक असेल किंवा डाळिंबसारखं पीक असेल, मोसंबीसारखं असेल, संत्र्यासारखं असेल आणि या पिकांकडे वळलो आणि त्याच्यानंतर हळूहळू आपल्या जमिनी ह्या कडक यायला लागल्या. पीक तर वाढलं, उत्पन्नही वाढलं, परंतु आपल्या यामध्ये आपल्या जमिनीचं मात्र पूर्ण वाटोळं होण्यास सुरुवात झाली. या ठिकाणी आपण उत्पादन वाढवण्याच्या नादामध्ये आपण आपल्या झाडांना रासायनिकचा भडीमार केला आणि त्याच्यामध्येच आपल्या जमिनीचं पोत खराब होत चाललेलं आहे आणि आपण उत्पादन वाढीची अपेक्षा मात्र त्याच्याकडून नक्की करतोय. आपल्याला जर येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी जर जमीन व्यवस्थित ठेवायची असेल तर आपल्याला आतापासून तयारी करून आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन आणि सीएन रेशो या दोन्ही गोष्टी एकदम मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये बघूया आता आपण कशा पद्धतीने सगळं करू शकतो. त्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्यासाठी जे शेतकरी शेणखत देतात, शेणखत या ठिकाणी खूप महत्त्वाचा भाग आहे हा शेणखत. आणि परंतु याच्यामध्ये एक अडचण यायला लागली की जसं की दिवसेंदिवस जनावरं कमी होत चालले, त्याच माध्यमातून शेणखताची मात्रा सुद्धा कमी होत चालली आणि त्या ठिकाणी आपल्याला पर्याय म्हणून दुसरं काय करता येईल तर याच विषयी आज आपण सविस्तर चर्चा करणार. व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, परंतु तुम्ही जर सगळा व्हिडिओ पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की नेमकं ह्या गमती कशा आहेत. मित्रांनो, शेणखत शेणखताची मात्रा तर आपण <clears throat> या ठिकाणी देतोय, परंतु त्याचबरोबर शेणखताने आपलं जर भागत नसेल, आता याच्यामध्ये कित्येक शेतकरी असे असतील की त्यांनी चार चार पाच पाच वर्षापासून आपल्या जमिनीमध्ये शेणखत दिलेलं नाही. जे जे शेतकऱ्यांनी शेणखत दिलेलं नाही त्यांनी कमेंट करून मात्र नक्की सांगा, आपल्याला सुद्धा कळेल का किती शेतकरी असे आहेत की त्यांनी चार ते पाच वर्षापासून शेणखताची मात्राच जमिनीमध्ये दिलेली नाही. मित्रांनो, शेणखत आणि दुसरं आहे हिरवळीचं खत. हिरवळीचं खत जे आहे तर ते सुद्धा एकदम महत्त्वाचा घटक आपल्या जमिनीसाठी आहे, जेणेकरून आपण झाड लावलेलं आहे मोसंबीचं किंवा डाळिंब असेल किंवा सीताफळ असतील किंवा अन्य इतर कोणतीही फळबाग असली तर या फळबागा कमीत कमी वीस ते पंचवीस वर्ष दम धरतात किंवा वीस ते पंचवीस वर्ष एका शेतामध्ये उभा राहतात आणि त्याच्यानंतर हे फळपीक फक्त एकच अवशेष याचा खाली पडतो, ते म्हणजे थोडाफार पाला पडतो आणि त्याचं होऊन होऊन किती ऑर्गॅनिक कार्बन आपल्या जमिनीमध्ये तयार होणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन हे व्यवस्थितरित्या वाढवायचं आहे आणि त्याच्यासाठीच आपल्याला आज काम करायचं आहे. तर ते कसं, पहिलं शेणखताची मात्रा आपल्याला देणं गरजेचं आहे. शेणखत जरी दिलं तरी सुद्धा आपल्याला प्रत्येक बगीच्यामध्ये ज्या ठिकाणी आपल्याला मोकळी जागा असेल किंवा ज्या ठिकाणी आपली एक फडकी बसते त्या ठिकाणी दुसरं काही न करता आपल्याला तागासारखं, ढेंच्यासारखं हे पिकं आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. म्हणजे शेणखत दिलेले, शेणखताबरोबर आपण हिरवळीचं खत सुद्धा त्याच्यामध्ये घेणार, म्हणजे ताग घ्या, ढेंच्या घ्या, बोरू घ्या किंवा चवळी, मूग, उडीद यासारखे सुद्धा पिकं आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो आणि त्याचा वापर आपण खत म्हणून करू शकतो. कारण सगळ्यात फास्ट विघटन होणारे जे पिकं आहेत ते म्हणजे मुगाचं असेल, चवळी असेल, तूर असेल, तुरीचे सुद्धा जे आहेत तर रासायनिक खतांचा आपल्याला पन्नास टक्के वापर कमी करायचा आहे. आपण डायरेक्टली बंद तर नाही करू शकत, कारण जर या ठिकाणी रासायनिकचे खतांची आपल्या जमिनीला सवय लागलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्याला सुद्धा उत्पन्न वाढीची सवय लागलेली आहे. वाढून उत्पादन कसं भेटन याच्याकडे सगळा शेतकऱ्यांचा कल आहे आणि ते साहजिकपणे महागाई वाढलेली, साऱ्या गोष्टी झाल्या आणि त्याच्यामध्ये उत्पादन हे शेतकऱ्यांना वाढलं पाहिजे ही पण अपेक्षा बरोबर आहे. परंतु त्याचबरोबर आपल्या जमिनीचा पोत सुद्धा चांगला राहील याच्यासाठी सुद्धा आपल्याला काम करणं हे गरजेचं आहे. या ठिकाणी रासायनिक खताचा पन्नास टक्के वापर आपण करू शकतो आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला ऑर्गॅनिकचा सुद्धा या ठिकाणी पन्नास टक्के वापर करणं गरजेचं आहे. ऑर्गॅनिकचा सुद्धा पन्नास टक्के वापर करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी जीवाणूंचा सुद्धा तितकाच महत्त्वाचा रोल आहे की या ठिकाणी सर्व जे आता एक जर मुद्दा सांगायला गेलं तर जमिनीमध्ये आता सुरुवातीला पहिलं असं व्हायचं की गव्हासारख्या पिकावर आपल्याला एक सुद्धा फवारणी द्यायची कधी गरज पडत नव्हती किंवा मका झालं यांच्यावरती बुरशी हा विषय नव्हता. आता ऊसाचे पानं सुद्धा लाल पडतायत, त्याचबरोबर गव्हावरती बुरशीनाशकाचा स्प्रे घ्यावा लागतोय, मकावरती घ्यावा लागतोय, वरती बुरशीचा उपद्रव होतोय. तर हळूहळू हाच उपद्रव एकाच्या शेतातून दुसऱ्याच्या, दुसऱ्याच्या शेतातून तिसऱ्याच्या असं करत करत पूर्ण हे भाग हा बेतून जातोय. तर मित्रांनो, हे सगळ्या समस्या कुठून उद्भवतात तर जमिनीमधून आणि जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बनची कमतरता, त्याचबरोबर आपला जो सीएन रेशो आहे तो मेंटेन नसतो आणि त्याच्यामुळं आपलं हे सर्व नुकसान या ठिकाणी चालू होऊन जातं. आता जमीन जर सुपीक झाली तर पहिली गोष्ट जसं की बाळ सशक्त तर रोगाचा अटॅक कमी, म्हणजे आपली जर जमीन चांगली, माता सशक्त तर आपलं रोप सशक्त, रोप सशक्त, झाड सशक्त आणि त्याच्याबरोबर त्याच्यावर येणारा माल सुद्धा क्वालिटी वाईज निघणार, हा मुद्दा लक्षात घेऊ. आता या ठिकाणी आपण या पद्धतीनं सुरुवातीला पहिला मुद्दा आपण मेंटेन केला की जमिनीतला दुसरा थर आपला काळी कचऱ्याचा असतो, नंतर मातीचा असतो, त्याच्यानंतर परत हे खत या जीवाणूमार्फत बारीक कुजलं जातं आणि त्याच्यानंतर हे खत जमिनीमध्ये ज्यावेळेस आपण देतो त्यावेळेस जमिनीमधील हानिकारक बुरश्या ज्या आपल्या झाडांना पिवळं पाडतात, मुळं खराब करतात, तर त्यांच्यावरती सुद्धा चांगला कंट्रोल आपल्याला या ठिकाणी या जीवाणूमार्फत मिळणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जे गांडूळ सोडलेले आहेत तर त्याच्या मूत्रामार्फत एक चांगल्यापैकी टॉनिक तयार होत असतं, ते जे झाडांना वापरू शकतो आपण किंवा इतर कुठेही वापरू शकतो, त्याचा चांगला फायदा आपल्याला जमिनीमध्ये होतो. परंतु या ठिकाणी जर जेव्हा आपण हे परत एकदा हे जे जीवाणू खते हे जेव्हा आपण आपल्या मोसंबी बाग असेल, डाळिंब क्षेत्र असेल किंवा इतर अन्य कोणतंही पीक असलं त्याला जेव्हा देतो तर जमिनीमध्ये भुसभुशीतपणा, नरमपणा आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे जमिनीचा सीएन रेशो मेंटेन करण्याचं काम या जीवाणूमार्फत होतं. जो काडी कचरा असतो त्याचं विघटन चांगल्यापैकी होतं आणि एक चांगलं खत हे आपल्या जमिनीला भेटत असतं.
जसं की ऑरगॅनिक कार्बन या ठिकाणी आपण कसा बरोबर केला आणि त्याच्यानंतर आपण जे आपल्याला हा एन महत्वाचा होता तर तो या खताच्या माध्यमातून सुद्धा आपण अशा पद्धतीनं एकदम व्यवस्थितरित्या आपल्या जमिनीचा सीएन रेशो सुद्धा मेंटेन करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या जर काही समस्या असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकू शकता.